सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
महसूल विभागाने जिल्ह्यातील सर्व खाणींची माहिती घेत अनधिकृत त्रेचाळीस क्रेशर बंद केले असल्याची माहिती सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी नुकतीच पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. तसेच वडूज परिसरात अनधिकृत वाळू उपसा प्रकरणी तलाठी आणि मंडल अधिकाऱ्यांवर झालेला हल्ला हा गंभीर असून यापुढे कोणत्याही विभागात असे कृत्य झाल्यावर विविध कलमाखाली गुन्हे दाखल करून अटक केली जाईल. गुंडागर्दी करून कायदा आणि सुव्यवस्था धोक्यात आणल्यास कोणाला सोडणार नाही असा थेट इशारा जिल्हाधिकारी यांनी दिला आहे. जिल्हाधिकारी पुढे म्हणाले, जिल्ह्यात दोनशे त्रेचाळीस क्रशर सुरू असल्याची माहिती मिळाल्यावर कायदेशीर तपासणी करण्यात आली आहे. त्यामध्ये अनधिकृत सत्तावन्न क्रशर आढळून आले. त्यापैकी चौदा क्रेशर नियमित करण्यात आले आणि उर्वरित त्रेचाळीस क्रशर बंद करण्यात आले आहेत. वडूज परिसरात बेकायदेशीररित्या वाळू उपसा सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर तहसीलदारांना कारवाईचे आदेश देण्यात आले होते. तलाठी आणि मंडल अधिकारी संबंधित ठिकाणी जाऊन डंपर जेसीबीवर कारवाई केली. मात्र संबंधित लोकांनी तलाठी आणि मंडल अधिकाऱ्यांना मारहाण केली होती. या प्रकरणी गुन्हा दाखल करून काही जणांना अटक करण्यात आली आहे. जिल्हा प्रशासनातील कोणत्याही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर गुंडागर्दी करून भ्याड हल्ले केल्यास कोणालाही सोडणार नाही. संबंधितांवर कठोर कारवाई केली जाईल. सातारा जिल्हा शांतप्रिय आणि क्रांतिकारांचा जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये गुंडागर्दी अजिबात खपवून घेतली जाणार नाही. सर्व विभागांनी निर्भयपणे आपले कामकाज करावे. चुकीचे काही सुरू असल्यास कारवाई झालीच पाहिजे. अनधिकृत धंदे बंद करावेत, अन्यथा गुन्हे दाखल करून दंडात्मक कारवाई करणार असल्याचा इशारा देखील सातारा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिला आहे.
सातारामध्ये आपण मोठ्या प्रमाणावर कारवाई केलेली आहे, जे इलिगल माती वाळू याचं जे उत्खनन करतात त्याच्यावर. आणि त्याच्यामध्ये आम्ही सांगू इच्छितो की सात आठ महिन्यामध्ये आपण जवळपास दोनशे चोवीस कारवाई केली आहे आणि याच्यामध्ये जवळपास शंभर गाड्या आपण पकडलेल्या आहे आणि त्याच्याद्वारे आपण जवळपास नऊ कोटीची वसुली कारणी केली आहे. यासाठी आपण फ्लाईंग स्क्वॉड स्थापित के केले होते, ज्याच्यामध्ये डिस्ट्रिक्ट टीमची एक फ्लाईंग स्क्वॉड होती. प्रत्येक तालुकामध्ये आपण फ्लाईंग स्क्वॉड स्थापित केले होते. आपण एक इंडिपेंडंट नंबर जे आहे ते प्रत्येक ठिकाणी आपण लोकांमध्ये प्रचार प्रसिद्धी केली होती. मागच्या वेळी मीडियाद्वारे सर्व लोकांपर्यंत नंबरही पोहोचवला होता. तिथून जे तक्रार होती येत होते आणि त्याच्याद्वारे सुद्धा आपण माहिती घेत होतो. तर त्याचा मोठा यश आपल्याला मिळालं आहे की आपण खूप मोठ्या संख्येने कारवाई करण्याचा प्रयत्न केला आणि दोनशे चोवीस कारवाई आणि शंभर गाड्या पकडणं आणि नऊ कोटीच्या कारणी करणे अशी कारवाई झालेली आहे.
हा सर्व करताना आपला फायदा हा झाला आहे की यावर्षी जे आपला वसुली आहे ते शंभर टक्के झालं आहे. म्हणजे महसूलची वसुली आणि जे गौण खनिजची वसुली असते ते दोघंही जे वसुली आहे ते शंभर टक्के यावर्षी पूर्ण झालेली आहे. ज्याची टक्केवारी मागच्या वेळी कमी होती, म्हणजे त्र्याहत्तर टक्के गौण खनिजची होती आणि एक्क्याऐंशी टक्के महसूलची होती. यावेळी आपल्याला जे टार्गेट आहे ते वाढून पण मिळाला होता, म्हणजे अठ्ठेचाळीस कोटी महसूलचा टार्गेट होता आणि शहाऐंशी कोटी गौण खनिजचा टार्गेट होता, तर तेही आपण पूर्ण केला. याच्याशिवाय आपण आपल्याला हाही एक माहिती मिळाली होती की मोठ्या संख्येने आपल्या जिल्ह्यामध्ये इलिगल क्रशर चालू होते, तर त्याची आम्ही माहिती घेतली. तर त्याच्यानंतर जवळपास दोनशे चौतीस क्रशर आपले संपूर्ण सातारामध्ये आहे तशी माहिती आमच्या निदर्शनास आली होती. तर शंभर टक्के आपण तपासणी केली आणि त्याच्यामध्ये अनधिकृत जे क्रशर आहे असे सत्तावन्न अनधिकृत क्रशर आपण बंद केले होते. त्याच्यामध्ये रेग्युलराईज होण्यासारखे जे होते ते आपण नंतर रेग्युलराईज केले आणि सध्या तयालीस अनधिकृत क्रशर आपल्या जिल्ह्यामध्ये बंद आहे. तर असे मोठी कारवाई आपण केली होती. याच्यामध्ये आपले संपूर्ण जे महसूल यंत्रणा आहे त्याची मदत घेऊन हा संपूर्ण काम केलेला होता. हा सर्व कारवाई करताना एक गंभीर गोष्टी काही दिवसापूर्वी म्हणजे काही नाही दोन दिवसापूर्वीच वडूज तालुक्यामध्ये घडली आहे, वडूज पोलीस स्टेशनचे हद्दीत, की तिथे आम्हाला एक इंटेल आला होता. त्या इंटेलच्या आधारावर असा निदर्शनास आला होता की अनधिकृत उत्खनन चालू आहे, तिथे काही जे सी बी आहे आणि डंपर आहे त्याच्याद्वारे केला जात आहे. हा माहिती येण्याच्या नंतर तिथले जे तहसीलदार आहे त्याने त्या ठिकाणीचे सर्कल ऑफिसर आणि तलाठी त्यांना स्पॉटवर पाठवला. स्पॉटवर गेले, त्याचे जे जे सी बी आणि त्याचे डंपर होते ते त्यांनी सील करण्यासाठी त्याला सूचना दिली. ते एकदम रीतसर प्रशासनाने ज्या पद्धतीने काम केलं पाहिजे त्या पद्धतीने ते काम करत होते. पण तसा करताना तिथले जे अनधिकृत वाळू उत्खनन करत होते त्याने त्याच्यासोबत त्याच्यावर मारहाण केली, त्याच्यावर अटॅक केला आणि ही फार गंभीर गोष्टी आहे. जेव्हा आमच्या निदर्शनास आला त्याचे इमिडिएटली आम्ही आमचे तहसीलदार प्रांत त्याच्याशी बोललो, डिप्टी एस पीशी बोललो, तिथले स्थानिक जे पोलीस स्टेशनचे जे अधीक्षक आहे त्याच्याशी बोललो, एस पी साहेबाशी बोलणं झाला आणि इमिडिएटली आम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल केला आणि त्याच दिवशी त्याच रात्री त्या माणसाला अटक पण झालेली आहे. याच्यामध्ये अजून काही लोक आहेत ज्याचं नाव आहे तर त्याचाही शोध सध्या चालू आहे आणि त्याच्यावरही सुद्धा आम्ही.
प्रतिनिधी संभाजी पुरी गोसावी, सातारा.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.